आज या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे गटनेते आणि kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब यांच्या सूचनेवरून आणि त्याचबरोबर आमचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहूजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी बैठक घे जी आढावा बैठक सद्भावना दौडीच्या अनुषंगाने झाली. भारताचे आधुनिक भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीवजी गांधी यांची वीस तारखेला या ठिकाणी सद्भावना दौड यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना दौडीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या सद्भावना दौडीचं नियोजन करत असताना या ठिकाणी आपल्या शाहू समाधी स्थळापासून त्याची सुरुवात होईल सकाळी दहा वाजता वीस तारखेला आणि ती दसरा चौक मार्गे दाभोळकर चौक मार्गे राजीवजी गांधींचा पुतळा जो आहे आपल्या वटेश्वर मंदिराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ती दौड जी आहे ही संपन्न होईल. दौड दौडीचं स्वरूप असं असणार आहे, त्या ठिकाणी एक शंभर दोनशे कार्यकर्ते त्या ठिकाणी मशाल ज्योत जी आहे ती दौडत म्हणजे पळत त्या ठिकाणी ती जाणार आहे. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागच्या बाजूला मोटरसायकल वरून सगळे कार्यकर्ते त्याच्यामध्ये सहभागी होतील. त्यामध्ये राजीवजींचा कटआउट ते पुढच्या बाजूला असेल. त्याचबरोबर या सगळ्या दौडीमध्ये सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी होणार आहेत आणि आपणही सगळ्यांना आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो kolhapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं की त्यांनी या दौडीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल आजी माजी नगरसेवक, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, N S U I, youth Congress सगळेच पदाधिकारी, आज सेवा दलाचे पदाधिकारी सगळेच या ठिकाणी आहेत आणि चांगल्या संख्येने या ठिकाणी राजीवजींचा विचार जो आहे तो विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं, समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम या दौडीच्या अनुषंगानं, सद्भावना दौडीच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.